नमस्कार मित्रांनो, मी प्रविण पोतदार तुमचं सर्वांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या गावामध्ये. मंगळवेढा हे एक तालुक्याचं ठिकाण आहे. मंगळवेढा शहराला धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा आहे. आज आपण मंगळवेढ्यातील अतिशय प्राचीन आणि हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेलं काशिविश्वेश्वर मंदिर पाहणार आहोत. हे मंदिर मंगळवेढ्यामध्ये किल्ला भागामध्ये आहे. या मंदिराच्या समोरच्या बाजूला एक भुईकोट किल्ला आहे. मंगळवेढ्याला संतांची भूमीसुद्धा म्हणतात. अनेक संत या मंगळवेढ्यामध्ये होऊन गेलेले आहेत. संत दामाजीपंत, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत गोपाबाई, स्वामी समर्थ असे अनेक संत या मंगळवेढ्यामध्ये होऊन गेलेले आहेत. कलचुरींची राजधानी या ठिकाणी असताना आठव्या शतकात हे मंदिर बांधलेलं आहे. त्यानंतर पंधराव्या शतकात या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्याचा उल्लेख आढळतो. हे मंदिर एकूण चार टप्प्यांमध्ये आहे, जसे अर्धमंडप, सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह. खूप सुंदर असं कोरीवकाम या मंदिरावरती आपल्याला बघायला मिळतं. मंदिराच्या समोरच या ठिकाणी पूर्वी एक कासवाचं शिल्प होतं. हे कासवाचं शिल्प तुटलेलं आहे. हा बाहेरचा जो भाग आहे हा अर्धमंडप आहे. या खांबावरती असलेली ही शिल्पे बघू शकता. वास्तविक ही कीर्तिमुखं आहेत. रंगकाम केल्यामुळे ही कीर्तिमुखं स्पष्ट दिसत नाहीत. अशा प्रकारे या ठिकाणी लाकडी दरवाजा बसवलेला आहे. हा मंदिराचा सभामंडप आहे. सभामंडपाची रचना बघू शकता, किती सुंदर प्रकारे हा सभामंडप तयार केलेला आहे. या ठिकाणी कोरीवकाम केलेले अनेक खांब आपल्याला बघायला मिळतात. छताचा भाग बघू शकता, किती सुंदर पद्धतीने या छताची रचना केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला गणपतीचं दर्शन होतं. इथे सुद्धा एक गणपतीची मूर्ती आहे. सभामंडपामध्ये या ठिकाणी एक शिवलिंग आहे. या खांबांवरती किती सुंदर पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे बघू शकता. फार प्राचीन असे हे मंदिर मंगळवेढ्याला लाभलेलं आहे. सभामंडपामध्ये बरोबर छताच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे गोल रचना तयार केलेली आहे. या खांबांवरती मोडीलिपीमध्ये काही लेख दिलेले आहेत. इकडच्या बाजूला सुद्धा आहे. इथे सुद्धा बघू शकता. इथे एक नंदीची सुबक अशी मूर्ती आहे.
या खांबावरती बघू शकता किती सुंदर पद्धतीने कीर्तिमुख कोरलेले आहेत. हा अंतराळाचा भाग आहे. सभामंडप आणि गर्भगृहाच्या मधला भाग अंतराळ असतो आणि या अंतराळामध्ये येथे सुद्धा एक गणपतीची मूर्ती आहे. सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. हा गर्भगृहाचा प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारावरती बघू शकता किती सुंदर पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. ललाटबिंबावरती गणपतीचे एक शिल्प आहे. गर्भगृहामध्ये एक सुंदर असं शिवपिंड आहे. शिवपिंडीचा आकार किती मोठा आहे बघा. या शिवपिंडीला लागूनच या ठिकाणी एक गणपतीची मूर्ती आहे आणि हा गर्भगृहातील छताचा भाग. मंदिराचा बाह्य भाग बघू शकता किती सुंदर पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. सध्या या मंदिराच्या काही भागांची मोडतोड झालेली आहे, त्याच्यामुळे या मंदिराची डागडुजी होणं गरजेचं आहे. शिखरावरती अनेक देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. फार प्राचीन असं हे मंदिर मंगळवेढ्याला लाभलेलं आहे, त्याच्यामुळे या मंदिराची देखभाल होणं गरजेचं आहे. आणि विशेषतः या मंदिरावरती कलर काम केल्यामुळे या मंदिराचं खरं सौंदर्य थोडंसं कमीच झालेलं आहे. या ठिकाणी दोन गोमुख आहेत. हे अशा प्रकारे झरोके काढलेले आहेत. मंदिरामध्ये प्रकाश आणि हवा व्यवस्थित पास व्हावी यासाठी अशा प्रकारचे झरोके काढले जातात. या मंदिराला लागूनच या लिंबाच्या झाडाखाली इथे एक शिवपिंड आहे. शिवपिंड जीर्ण झालेली आहे. तसेच विविध देवी देवतांचे फोटो आहेत. ही मूर्ती जीर्ण अवस्थेत आहे, त्याच्यामुळं ओळखणं कठीण आहे.
आणि या दगडावरती खूप सुंदर पद्धतीने गणपतीचं एक शिल्प कोरलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मंदिराजवळच एक विहीर आहे. ही विहीरसुद्धा फार पुरातन आहे, बांधीव अशी विहीर आहे. या विहिरीचा काही भाग ढासळलेला आहे. या विहिरीचं सुद्धा नूतनीकरण किंवा डागडुजी होणं गरजेचं आहे. आणि या विहिरीमध्ये तिकडच्या बाजूला एक ब्रह्मदेवाची मूर्ती आहे. ती मूर्ती फार पुरातन आहे, मोठी मूर्ती आहे. इथून या विहिरीमध्ये जाण्यासाठी पायऱ्या आहेत. सध्या या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. इथे स्वच्छता होणं गरजेचं आहे, डागडुजी होणं गरजेचं आहे. तर अशी ही पुरातन विहीर आहे. विहिरीतील पाणीसुद्धा गढूळ झालेलं आहे. या विहिरीमध्ये पुरातन मंदिराचे काही अवशेष आहेत. या ठिकाणी बघू शकता, जीर्ण अवस्थेत हे अवशेष आहेत. इथे एक भग्न अवस्थेत मूर्ती आहे. ही मूर्ती महिषासूर मर्दिनीची आहे. समोरच्या बाजूला कोपऱ्यात ब्रह्मदेवाची मूर्ती बघू शकता. मूर्ती मोठी आहे. तसेच असं बोललं जातं की या मूर्तीजवळ एक बोगदा आहे आणि या बोगद्याचा मार्ग मंगळवेढ्याच्या पश्चिमेस असलेल्या कृष्ण तलावात निघतो. त्या ठिकाणी पूर्वी एक कृष्णाचं मंदिर होतं. मित्रांनो, या काशिविश्वेश्वर मंदिराला लागूनच या ठिकाणी एक दत्त मंदिर आहे. हे दत्त मंदिर नंतर बांधलेलं आहे. सुंदर असं हे दत्त मंदिर आहे. आतल्या बाजूला श्री दत्तांची एक सुंदर अशी मूर्ती आहे. या ठिकाणी बघू शकता, या खांबांवरती सुद्धा कीर्तिमुख कोरलेली आहेत. या ठिकाणी एक गणपतीची मूर्ती आहे, पण ही मूर्ती जीर्ण झालेली आहे. पाठीमागच्या बाजूला नागदेवतेची मूर्ती आहे आणि इकडे एक गणपतीची मूर्ती आहे. मित्रांनो, मंदिराच्या इकडच्या बाजूला सुद्धा एक लक्ष्मीश्वर महादेवाचं मंदिर आहे. मित्रांनो, या मंदिरामध्ये दर सोमवारी मोठ्या संख्येने भक्त लोक येत असतात. त्याचबरोबर महाशिवरात्री आणि श्रावणामध्ये सुद्धा प्रचंड संख्येने या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. हा ब्लॉग मी इथेच थांबवत आहे. भेटूया आणखी एका अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.